गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे the life of Mumbai या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आपला सर्वांचा लाडका नील. तर आज आहे ते माघी गणेशोत्सव आणि मी आता जो उभा आहे तो आहे ग्रँड रोड रेल्वे स्थानकाजवळ. तर आता मी आज चाललेलो आहे ते, चला तर मी चाललो आहे गिरगावमधील प्राचीन गणपती मंदिरमध्ये, गण म्हणजे गणपती बाप्पाचे दर्शन करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो हे गिरगावमधील जे गणपती बाप्पाचे मंदिर आहे ते कशा प्रकारे आहे आणि त्याचे स्वरूप कसे आहे आणि त्याचे किंवा त्याच्या पाठचा जो इतिहास आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आपण जाऊया आज गिरगावमधील फडके मंदिरमध्ये. तर हे आहे ग्रँड रोडचे रेल्वे स्थानक, म्हणजे रेल्वे स्थानकाच्या वरच्या ब्रिजवरती आहे मी. आणि बघू शकता तुम्ही, आता मी इथून निघालेलो आहे आणि समोरून बस आलेली आहे. तर बघा, ही आता बस आलेली आहे वन ट्वेंटी वन नंबर. आता ही बस पकडून मी फडके मंदिरला जाणार आहे. तर अशा प्रकारे बस पकडून मी फडके मंदिरला जाण्यासाठी निघालो. एक पाच सात मिनिटाचा प्रवास आहे बसने. बघा, हे मुंबईचं दृश्य आणि हा आहे तो लॅमिंग्टन रोड. तर ग्रँड रोडवरून पाच ते सात मिनिटाच्या अंतरानंतर मी उतरलो जे ते फडके गण गणपती मंदिरच्या बस स्टॉपजवळ, म्हणजे सिक्कानगरच्या जवळ. तर आता मी चाललो आहे ते फडके गणपती मंदिरमध्ये. तर चला बघूया, आज माघी गणेशोत्सव आहे आणि हे जे पुरातन मंदिर आहे गिरगावमध्ये ते कशा प्रकारे त्याची सजावट केलेली ते आहे आणि ते लांबून कसे दिसते ते तुम्हाला मी दाखवतो. तर हा बघा गिरगावचा एरिया.
या उंच उंच बिल्डिंगच्या कुशीत लपलेलं आहे ते हे फडके गणपती मंदिर. तर तुम्ही बघू शकता, लांबूनच मी तुम्हाला दाखवतोय हे कशा प्रकारे आहे ते. बघा गेटवरती अशा प्रकारे आज सजावट केलेली आहे माघी गणेशोत्सव असल्यामुळे.
चाळीस रुपये. ये बाजू मत लगा खाली ये नारळ बोला.
तर अशा प्रकारे मी इथे ओटी घेतली आणि मी निघालो गणपती मंदिराकडे. तर तुम्हाला दाखवतो हे आतून गणपती मंदिर कसं दिसतं ते.
वो टाइमिंग गलत है, वो अभी एक बजे तक का किया है.
तर बघू शकता किती अशा प्रकारे इकडे मंदिरामध्ये गर्दी आहे ते. हे बघा, पूर्ण लाईन लागलेली आहे.
वो बोला उसको मैं मैनेजर को.
आणि हे पुरातन मंदिर गिरगावमधील.
नहीं नहीं, एक ही सिंगल ही है, बाहर निकलना है वहाँ से.
तर बघू शकता मी आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला आहे. प्रवेश केल्यानंतर समोरच लागते हे मूषक, म्हणजे गणपतीचे जे वाहन असले आपले उंदीर मामा. आणि आज माघी गणेशोत्सव आहे आणि बघू शकता तुम्ही की कशा प्रकारे आज ही फुलांनी सजावट केलेली आहे या मंदिराची. उत्तम प्रकारे अशी ही सजावट आहे. सर्व ठिकाणी फुलांच्या माळा आहेत आणि समोर आपले दिसत आहे गणपती बाप्पा. तर बघा साईडला कशा प्रकारे हे आज फुलांनी एकदम सुशोभित करून हे मंदिर एकदम दर्शनासाठी आज सज्ज केलेलं आहे. गिरगावला एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. तर या गिरगावमध्ये असे खूप पुरातन मंदिर आहेत, त्यामधलेच एक हे मंदिर म्हणजे श्री फडके श्री गणपती मंदिर. तुम्ही बघू शकता की आता हे मी फडके मंदिरमध्ये उभा आहे आणि हे गणपती बाप्पाचे दर्शन घेत आहे. तर साधारणतः श्री फडकेवाडी गणपती मंदिर हे एकशे तीस वर्ष जुने आहे आणि जगामध्ये रिद्धी सिद्धीसोबत असणारे असे तीनच मंदिर आहेत. त्यापैकी फडकेवाडी श्री गणपती मंदिराचा एक समावेश आहे आणि दक्षिण मुंबईमधलं हे एक पुरातन मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता की हे आपले गण गणपती बाप्पा माघी गणेश उत्सवामध्ये पुन्हा विराजमान झालेले आहेत आणि अशा प्रकारे पूर्ण मंदिराची सजावट केलेली आहे. खूप छान आणि उत्तम प्रकारे आणि अप्रतिम अशी ही सजावट आहे. फुलांच्या सुंदर सुंदर माळा अशा आणि फुलांचा देखावा करून गणपती बाप्पाच्या मंदिराची ही सजावट केलेली आहे. आणि हे गणपती बाप्पाचे दर्शन आता मी घेत आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे फडकेवाडी मंदिर आहे ते. आणि या मंदिरामधले हे आपले गणपती बाप्पा दर्शन घेतल्यानंतर बाप्पाचे मन एकदम प्रसन्न होतं. आणि थोडा तर या बाप्पाच्या मंदिराबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो की साधारणतः अठराशे नव्वदच्या दशकामध्ये यशोदा फडके आणि गोविंद फडके हे दाम्पत्य रायगड जिल्ह्यातून नागाव येथून मुंबईला आले आणि पुढे इथे या वाडीला फडकेवाडी असे म्हटले जाते. आणि या फडकेवाडीमध्ये औषधी वनस्पतीची गर्द होती म्हणून ही फडकेवाडी ओळखली जायची. दुर्मिळ वनस्पती आणि औषधी वनस्पतीच्या सान्निध्यात हे बाप्पा विराजमान झाले आणि पुढे याला श्री फडके गणपती मंदिर असे म्हटले जाते. या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य सांगायचे झाले तर म्हणजे या मंदिरावरती अजून पण वरती एक माडी आहे, जी खास करून पहिल्याच्या काळामध्ये स्त्रियांना कुठलीही मुभा नसायची, म्हणजे तर या माडीच्या वर बसून सर्व स्त्रिया छान प्रकारे भजन किंवा कीर् भजन आणि कीर्तनाचे पारंपरिक कार्यक्रम ऐकत असायचे. तर बघू शकता तुम्ही ही माडी अजून पण तशीच आहे. ही एक ऐतिहासिक माडी आहे. माघी गणेशोत्सव असल्यामुळे इथे दुसऱ्या पण सुंदर बाप्पाचे आगमन झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे ह्या बाप्पाची पण सजावट केलेली आहे आणि साईडला छान असे डेकोरेट केलेलं आहे आणि ह्या पण बाप्पाचे मी दर्शन घेतले. पुढे आल्यानंतर अशा प्रकारे खाली लागतं ते या यशोदाबाई गंगाधर फडके मन चेरिटेबल ट्रस्टची ही यशोगाथा, म्हणजे याच्यामध्ये सर्व प्रकारचे कार्यक्रम किंवा सर्वांची माहिती खाली दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. बाहेर आल्यानंतर एक अशा प्रकारे एक मोठी स्क्रीन लावलेली आहे, त्यामध्ये येणाऱ्या सर्व भक्तांना आणि भाविकांना कशा प्रकारे दर्शन मिळते ते इथे दाखवले जाते. तर बघा इथे अशी छान प्रकारे ही एक मोठी स्क्रीन आहे, त्यामुळे सर्व भाविक दर्शन घेत आहेत आणि खूप रांगा पण लागलेल्या आहेत. आज माघी गणेशोत्सव असल्यामुळे आज या मंदिरामध्ये थोडी गर्दी आहे.
तर आजचा हा गणपती बाप्पाचा आणि हे पुरातन मंदिर तुम्हाला आवडले असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू नवीन नवीन अशा व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.